अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात दुर्गम भाग जैवविविधता, वनौषधी व आदिवासी संस्कृतीसाठी ओळखला जातो. मात्र मेळघाटात लागणाऱ्या वनवे व वृक्षतोडीमुळे विरळ होत जाणाऱ्या जंगलाच्या पुनर्निर्माणासाठी आता वनविभागाच्या सहाय्याने आदिवासी तरुणांनी जंगल पुनर्निर्माण करण्याचे ध्येय ठेवत सागाच्या उच्च प्रतीच्या रोपांची लागवड सुरू केली आहे. मेळघाटातील एकताई परिसरात सध्या मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी लावण्यात येणारे सागवानचे रोप हे गोंदिया येथून आयात करण्यात आले आहे. बाईट लक्ष्मण धिक्कार. सध्या शाळा व महाविद्यालय बंद असल्याने मेळघाटातील तरुण वनविभागाच्या मार्गदर्शनात मोठ्या प्रमाणात जंगलाच्या पुनर्निर्माणासाठी स्वयंस्फूर्तीने काम करीत आहे. मेळघाटातील या जंगलात विविध प्रकारचे प्राणी आहेत. वनव्यांमुळे जंगलाचे होणारे नुकसान तसेच वयोमर्यादा झालेल्या वृक्षांची कापणी करण्यात आल्यानंतर रिकामे झालेल्या जागी विशिष्ट पद्धतीने आखणी करून वृक्षारोपण करण्यात येत आहे. वनविभागाच्या साई आणि तरुणांनी मेळघाट जंगलाचे पुनर्निर्माण करण्याचे हाती घेतलेले काम सर्वांच्या कौतुकास पात्र ठरत आहे.
आणि आम्ही आज अ, इथे कारंज इथे मजूर आहेत, कारंज इथले रहिवासी मजूर आहेत, ते ए आर सागवान रोपण अंतर्गत अ, काम सुरू आहे. नवीन पूर्वमती निर्माणाचं काम सुरू आहे सागवान रा लोक रोप लागवडांचं. आणि आज अ, दिनांक रोजी अ, वीस हजार रोपांची लागवड इथे होत आहे. तसेच अ, फायर उन्हाळ्यामध्ये फायर जे लागली होती अ, त्याचा भराव, त्याचं जे अ, भरणाई करण्यासाठी इथले ग्रामस्थाची मजुरी घेऊन अ, योग्य प्रमाणात ते लागवड आम्ही करत आहे. त्याचं पुनर्निर्माण पण करत आहे. इथल्या तरुणाईला हाताशी घेऊन इथल्या तरुणाईला हाताशी घेऊन आम्ही हा प्रकल्प राबवत आहे.
आम्ही मेळघाटमध्ये दरवर्षी लागणाऱ्या आगीमुळे जे जंगलाचे नुकसान होते ते भरून काढण्यासाठी आम्ही मेळघाटमधील तरुण तरुणी मुला वन विभागाच्या मार्गदर्शनात शास्त्रशुद्ध पद्धतीने आखणी करून साग या रोपणाचे लागड लागवड करत आहे व जंगलाच्या पुनर् पुनर्निर्माण करत आहे. या आम्ही या आम्हाला मार्गदर्शन करणारे जारदा वनपरिक्षेत्र मान्य आर्यपू तिवारी साहेब, तसेच सदा तसेच मान्य वनपाल कारंज वर्तुळ सदाफळे साहेब, तसेच क कर्मचारी वृंद. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.